नमस्कार, मी मेघा सुगरण मालवणी मेघामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण surmai मच्छी कशी भाजूची ती बघणार आहोत. surmai fish fry मस्त कुरकुरीत अशी सुरमईची मच्छी झालेली आहे बघा, खूप चविष्ट लागतात. मालवणी पद्धतीत आपण सुरमईची मच्छी फ्राय कशी करायची ती बघणार आहोत. अगदी हॉटेलात वगैरे मिळतात तशीच कुरकुरीत आणि चविष्ट अशी ही surmai fry झालेली आहे बघा. सुरमईची मच्छी तर चविष्ट लागतात, भाताबरोबर किंवा चपातीबरोबर एकदम अप्रतिम लागतात. याआधीही आपण surmai माझ्या चॅनलवरती सुरमईचं जे डोक्याकडचं भाग आणि शेपटी असतं ते आपण सुरमईचा कालवण सार कसा करायचा ती रेसिपी टाकलेली आहे. आता surmai मी घेतलेली बघा, अशी मोठ्या साईजची surmai घेतलेली आहे. याचे बारीक पीसेस करून पातळ असे पीसेस करून आणलेत बाजारातून. आता आता धुवून चांगला पाणी पूर्ण काढून टाकून आता आपण 1 चमचा मीठ लावलेला हा. 1 चमचा मीठ घेतलं आणि अर्धापेक्षा चमचा आपण हळद घेतलेली आहे. हळद आणि मीठ चांगली चोळून घ्यावायचे पूर्ण मच्छीला जे ना दोन्ही साईडनी व्यवस्थित चोळून घ्यावायची आहे. अशी अलटून पलटून सगळीकडसून अशी हळद मस्तपैकी चोळून घ्यायची. हळद आणि मीठ, हळद आणि मीठ लावल्यामुळे काय होतं, मच्छी जास्त काळ टिकता. अशी मॅरिनेट करून घ्यायची दोन्ही साईडून. मस्त अगदी हळद व्यवस्थित लागलेली आहे. जास्त हळद पण लावू नको, नाही तर मच्छी कसं कडवट असं चव येत, म्हणून अगदी जास्त पण नाही लावायची. आणि हे घेतलेली 10 ते 12 कोकमा घेतलेली आहेत आणि थोडासाच पाणी घालून बघा असं थोडा वेळ भिजत ठेवलं होतं. आता थोडीशी हाताने अशी कुस्करून घ्यावायची मस्तपैकी आणि त्याचा रस येत तो चांगलो आपणा कसं ना मच्छीक लावून घ्यावायचं surmai का. बघा मस्त असं चोळून घ्यावायचं surmai. त्याऐवजी तुम्ही कुठलीही मच्छी घेतला तरी चालात. तर अशीच पण मस्तपैकी फ्राय करण्यासाठी मी सांगितलेले सगळे रेसिपी नक्की करून बघा. आता कोकम आपण मस्तपैकी असं चोळून घ्यावायचं. कोकमामुळे काय होतं, मच्छीकांना असं उग्रट वास असतं आणि चव पण अशी उग्रट असतात, तर ती कोकमामुळे बॅलन्स होता आणि मस्त अशी आंबट अशी तिखट मस्त अशी कुरकुरीत आपण surmai बनवणार आहोत. आता कोकम नसला तर काय करशाल, कोकम नसला तर लिंबू घ्यावा, लिंबू लावला तरी चालत, लिंबाचा रस असो पूर्ण चोळून घ्यावायचो. पण कोकमामुळे जबरदस्त टेस्ट येतात मच्छी का. आणि आपल्या मालवणी माणसांकडे कोकम असतात, त्यामुळे कोकम लावूनच तुम्ही करून बघा, मस्त लागतं ही मच्छी. आणि हे आपण फ्राय केल्यानंतर शेपटी बिपटी उडतात, तर त्याचे आपण बनवलेला हा सार ती पण रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत. आता एका तासभर असं ठेवलेला, तासाभरानंतर बघा मस्त आपली मच्छी का कोकम आणि मीठ हळद व्यवस्थित लागलेला. तर आता मी एका परातीमध्ये घेते मीठ, तर साधारण 1 चमचं किंवा अर्ध चमचं मीठ घ्यावा आणि त्याच्यामध्ये घालूया मसालो लाल मिरची पावडर. तर 2 चमचे मी हे मसालो घेतलेला. तिखट तुमका जसं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात मसालो. आणि थोडीशीच हळद घालूची आहे, जास्त नाही, अगदी पाव चमच्यापेक्षा हळद घातलेली आहे. तर सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि त्याच्यात थोडासाच पाणी घालायचं आहे. साधारण एक छोटं चमचं असतं ना, 1-2 चमचे आपण बस पाणी घालूचं, एवढे एवढे बघा छोटेसे 2 चमचे पाणी घालायचे आणि त्याची घट्ट अशी पेस्ट गोळं असं करून घ्यायचं, कारण एकदम पातळ नको, आपण घट्ट सर अशी गोळं पेस्ट या. त्यामुळे काय होतं, हे जर असे आपण मच्छीक लावलं तर ते मच्छीवर चांगला टिकून राहतात. सुको मसाला लावला तरी तो लगेच निघून जाता, म्हणून असं थोडंसं ओलसर करून घ्यावायचं आणि ह्यो मसाला तर मस्त असा मच्छीक पूर्ण लावून घ्यावायचा आहे. सुरमई का जास्त पातळ जरी लावला केलास आणि लावलास तर मग काय होत, तो पण निघून जाईल. आणि म्हणून असं घट्टसर असं लावायचं बघा, पसरता पण चांगलं आणि मस्त अगदी आतून मसाला पण वरून बाहेरून कवर लावला, त्यामुळे मसाला आतल्या आत राहतो आणि मस्त तिखट अशी मस्त अशी मच्छी लागता. तर या पद्धतीने बघा असं तुम्ही मसाला लावून आतल्या साईडने मच्छी फ्राय करून बघा, तुमका लय आवडत. मी सांगितलेली रेसिपी नक्की करून बघा. बघा अशी पूर्ण अगदी 2 साईडने व्यवस्थित मच्छी का मसाला लावून घ्यावायचं चोळून चोळून असे या पद्धतीने. आता मी सर्व मच्छी का मसाला लावून घेत आहे. आता आपले सर्व मच्छी मसाला लावून झालेले हा, मस्त दिसतं पण बघा, मस्त लाल लाल कलर पण असेल मसाला लावल्यामुळे मच्छी छान लाल लाल मस्त कलर येतात. आता आपण ही मच्छी मसाला लावून झालेलो, आता आपण बाहेरचा त्याचा कवर करूचा, त्याच्यासाठी घेणार आहोत रवो, एकदम बारीकवालो रवो मी घेतलेले आहे पाव कप आणि तेवढंच घेतलेला तांदळाचं पीठ पाव कप रवो आणि पाव कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी थोडंसं मीठ घालायचं रव्या आणि तांदळाच्या पिठासाठीच बस. आणि आता ह्या मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि आता आपण मच्छीचा एक पीस घ्यायचा, असं तुकडो व्यवस्थित ह्याच्यामध्ये कोट करायचं, म्हणजे व्यवस्थित ह्याच्यात असं हलगत असं कोट करून घ्यायचं. मस्त सगळी बाजूने असं रवो आणि तांदळाचं पीठ व्यवस्थित लागला पाहिजे, म्हणजे काय होत मसालो ना आतल्या आत रवात आणि जेव्हा मच्छी फ्राय होते तो मसाल्याचं चव जी आहे ती मस्त मच्छीमध्ये उतराल.
आता मी हे पॅन घेतले, पॅनऐवजी तुम्ही तवो पण घेऊ शकता. पॅनवर काय होतं, कमी तेलामध्ये मस्त मच्छी फ्राय होता, खाली चिटकत पण नाही. जर तव्यावर घेतलं तरी चालत, थोडंसं त्याला तेल जास्त लागत फ्राय करू का. आता गोल गोल आपण सर्व मच्छी ठेवून घेतलेली आहे. बाजूने सुरमई बघा, आणि अगदी बाजूने आपण असं हलकं थोडा थोडा तेल सोडीत आपण ही fish fry करून घ्यायचं आहे. जास्त पण तेल नाही वापरायचा, नाही तर काय काय लोकं काय करतात, तव्यावर असा हया तसा तेल घेतात आणि त्याच्यात अशी मच्छी तळून काढतात, पण त्यामुळे मच्छीची चव पण जातं आणि ते काय होतं मसाल्यात मग जो आपण मसाला बिसाला लावलेला आहे त्याचे तेल चव पूर्ण तेलात उतरता आणि मग मच्छीची चव कमी होत आणि मग ते उरलेला तेल आपण दुसऱ्या जेवणात वापरता. त्यापेक्षा आपला कमी तेलात अशी मच्छी फ्राय करून घ्यावा बघा, आणि कुरकुरीत पण होतं अशी फ्राय केल्यामुळे. अगदी एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यावरच दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायची आहे. आणि गॅसचं फ्लेम अगदी एकदम मीडियमवरती ठेवायची, मीडियम फ्लेमवरतीच आपण अशी मच्छी अशी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. तुकडी बघा कशी मस्त दिसतात, अशी थोडं कलर बदललो, मस्त असं लालसर झालो की मगच मच्छी अशी परतून घ्यायची आहे. आता एका साईडने fish fry झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने fish fry करून ठेवलेली आहे, तर ते थोडंसं तेल सोडूया, म्हणजे दुसऱ्या साईडने पण चांगली कुरकुरीत होईल. ही रेसिपी तुमका कशी वाटली ते पण माका कमेंटमध्ये सांगा विसरू नको. म्हणजे मी असे छान छान रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येईन. तुमका खयची रेसिपी बघूची आहे ती पण माका सांगा. बघा आता एका साईडने फ्राय झाले, आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून ठेवलेली होती, तर पलटून घेऊया. बघा दोन्ही साईडने मस्त अशी कुरकुरीत अशी surmai fry झालेली आहे. कलर पण बघा किती मस्त इलेलो आहे. तर अशीच आपण मस्त मच्छी अशी दोन्ही साईडने फ्राय करून घेऊया. अगदी थोड्या वेळाने असं अलटून पलटून आपण थोड्या थोड्या वेळाने सारखी सारखी नाही, एक 2-3 मिनिटांना अशी पलटून आपण दोन्ही साईडने मस्त अशी fish fry करून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडने समान fish fry होता. बघा बघूनच तुमका कळत असत, मस्त कोटिंग पण वरती फिशवर मस्त इलेला, अजिबात निघालेला नाही आणि मसालो जो हा तो पण आतल्यात व्यवस्थित रवलेलो आहे. म्हणून मी सांगितलेल्या सर्व टिप्सही तुम्ही मच्छी फ्राय करून बघा, तुम्हाला लय आवडत. जबरदस्त अशी ही fish fry झालेली आहे. सुरमईचा मस्त असा तळलेली सुरमई आणि त्याच्याबरोबर सुरमईचा सार कसं करूचा ते पण मी रेसिपी टाकलेली आहे. तर उरलेल्या डोक्याचा आणि शेपटीचा सार बनवा आणि मस्तपैकी भाताबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊन माका नक्की सांगा तुमका ही रेसिपी कशी वाटली ती. आणि अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलका सबस्क्राईब करूक विसरू नको. सोबतच बाजूचा बेल आयकॉन आहे त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत.